नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मतदान केंद्राच्या आवारात मोबाईल घेऊन जाण्यासाठी बंदी असल्याने शहरी भागातील अनेक मतदारांना मनस्ताप सहन करावा लागला, परंतु जिल्ह्यातील ग्रामीण मतदारांना मात्र याबाबत सुखद अनुभव आला. अंगणवाडी तसेच आशा सेविकांना मतदान करून बाहेर येईपर्यंत मतदारांचे मोबाईल सांभाळण्याचे सौजन्य दाखवले, समाधान व्यक्त केले व दाखवलेल्या सहकार्याबद्दल सेविकांचे कामाचे कौतुक करण्यात आले. मतदान केंद्राच्या परिसरात गावातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर्स, पोलीस पाटील, ग्रामपंचायत शिपाई यांची मतदानाच्या मदतीसाठी नेमणूक करण्यात आली होती. गावातील गावात ओळखीच्या असल्याने अनेक मत यांच्याकडे आपला मोबाईल ठेवून जात होते. या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर्स ताईंना सुद्धा या सौजन्यासाठी जास्त मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सहकार्याची भूमिका महत्त्वाची आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.